नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. भगवान शिवशंकर यांचे भोळेपणाचे किस्से ऐकून भाविक मंत्रमुग्ध. स्वादी हरिभक्तपरायण सोनालीताई करपे यांचे Digras येथे श्री शिव महापुराण कथा सुरू. सुमधुर आवाज, लयबद्ध संगीत, उत्कृष्ट साथ संगत आणि भाविकांची चिक्कार गर्दी अशा नयनरम्य वातावरणामध्ये श्री गजानन महाराज मंदिराच्या प्रांगणात स्वादी हरिभक्तपरायण सोनालीताई करपे यांच्याद्वारे श्री शिव महापुराण कथा Digras येथे सुरू आहे. आज भगवान शिवशंकरांचे भोळेपणाचे अनेक किस्से कथेच्या माध्यमातून स्वाध्वी सोनालीताई करपे यांनी सांगितले, तर संगीत नृत्याने तर संपूर्ण कथा मंडप एकरूप होऊन गेला.
चोर शिव मंदिरामध्ये येऊन विचार करतो, कशी चोरी करू, कशी चोरी करू. डोकं चालवतोय, कान खाजवतोय, नाक खाजवतोय, पण उडी मारतोय, घंटा काही हाताला लागत नाही. टुन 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 उड्या मारू लागला. मग त्याच्या डोक्यात एक युक्ती आली. त्याने डोकं असं चालवलं की आपण शिवलिंगावर जर उभं राहिलो तर उपाय समझ जब आता है, चोर खडा मुस्काता है, शिव मूरत पर ओ चढ़कर हाथ लगा. चोर घाबरला, इकडे तिकडे पळू लागला. चोराला कुठं पळावं, कुठं आहेस, तुला काय पाहिजे ते माग. चोर म्हणला, बापरे बाप, आपण चोरी करायला आलो आणि हा देव आपल्याला म्हणतो तुला काय पाहिजे ते माग. मांग मांग बोले शंकर,
मांग मांग बोले शंकर,
ले ले तू मन चाहावर,
ले ले तू मन चाहावर.
चोर खडा कापे थर थर, देख रहा ओ इधर उधर. चोर खड़ा कांपे थर थर, देख रहा है इधर उधर. मैं तो चोर उचक्का हूँ, झूठा. इतक्या चोरासोबत शिवजी सुद्धा आनंदानं बोलू लागले. महादेव म्हणतात, तू चोर नाही, माझा भक्त आहे. अरे, कोणी मला मेवा, मोदक, मिठाई वाहत, पण तू तर तुझं शरीरच मला अर्पण केलं, तुझ्यासारखा भक्त नाही. कोई मोदक मेवा लाता है, कोई मेवा मेवा लाता है, कोई चंदन मुझ पे चढ़ाता है, कोई चंदन मुझ पे चढ़ाता है, पर तूने तो अपना तन कर दिया मुझको अर्पण, पर तूने तो अपना तन कर दिया मुझको अर्पण. तू भक्त है मेरा, चोर नहीं, तेरे जैसा कोई मोल नहीं. बोले यो दीन दयाला, मेरा भोला है जग से निराला. सारे जग का है वो रखवाला, सारे जग का है वो रखवाला, मेरा भोला है जग से निराला. बरं, चोरी करायच्या छंदामध्ये यानं शिवलिंगावर दोन्ही पाय दिले आणि महादेव म्हणतो, कुणी मला मिठाई वाहत, कुणी बेलपत्र वाहत, कुणी प्रसाद वाहत, पण तू तर तुझं शरीरच वाहिलं, तुझ्यासारखा भक्तच नाही. या देवासारखा भोळा देव नाही.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.